हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मी आज घेऊन आलेले आहे अशाच एक सुंदर रूपवान देखण्या आणि सोजवळ अशा नटीला घेऊन आलेले आहे. कोण असेल बरं ही हिरोईन, कोण असेल बरं ही नटी? <clears throat> बरेच वर्ष मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीवरती राज्य केलेले. दोघं पण म्हणजे नवरा बायको, हिरो हिरोईन जोडी एक नंबर गाजलेली. जसं हिंदीमध्ये हेमामालिनी आणि धर्मेंद्र गाजले, तशीच ही पण जोडी मराठीमध्ये पण आणि हिंदीमध्ये सुद्धा गाजलेली आहे. कोण असेल बरे हिरोईन? जरी आंधळी मी तुला पाहते रे, तुला पाहते रे, तुला पाहते, तुझी मूर्त माझ्या मनी राहते रे, तुला पाहते रे, तुला पाहते रे. राजा परांजपे आणि ती हिरोईन कोण आहे तर सांगू का? तर त्या हिरोईनचं नाव आहे सीमा देव. आठवली का? आहे का कोणाला माहिती सीमा देव? तर तिच्याचबद्दल आज मी थोडीफार माहिती सांगणार आहे. वय कमी असताना नटीचा रोल केलेला, आईचं बंधन, कायम बरोबर आई असणारी, तेरा चौदा वर्षाच्या असल्यापासून त्यांनी पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. आई तर त्या रमेश देवबरोबर बोलूनच द्यायची नाही, त्याच्याकडं बघायचं पण नाही, त्याच्यासंग बोलायचं पण नाही. पण कसं असतं, माणूस येताना आपलं नशीब घेऊन येत असतं, तर ते सगळं नशिबावर नशिबावरती लिहिलेलं असतं. तर त्यांनी ते रमेश देवबरोबर लग्न व्हावं हे त्यांचं नशिबातच होतं, त्यामुळं ते झालं लग्न त्यांच्याबरोबर. सुखी संसार पण झाला. बरेच वर्षे त्यांनी एकामेकांबरोबर हिरो हिरोईन म्हणून त्यांनी काम पण केलं. आणि अपराध पिक्चरमध्ये त्यांनी खलनायकाची भूमिका केलेली आहे बरं का, निगेटिव्ह भूमिका केलेली आहे सीमा देवने. त्याच्यामध्ये त्यांनी सिस्टरचा रोल केलेला होता. आणि जी दुसरी म्हणजे दोन नट्या आणि एक नट असा तो पिक्चर होता. मग ह्यांना सीमा देवला रमेश देवला सांगितलं का तू ती ती जी दुसरी नटी होती तिला हृदयविकाराचा आजार होता. मग त्यांनी तिने त्याला सांगितलं की तू तिच्याबरोबर लग्न कर, तिची इस्टेट मिळाली की आपण लग्न करूया. पण तसं झालं नाही, ते उलटंच झालं. रमेश देव म्हणला मी तिला सोडणार नाही. शेवटी ती मेली तरी पण म्हणला मी ती मी काय तुझ्याबरोबर लग्न करू शकणार नाही, माझं प्रेम तिच्या ब बद्दल तीळ मात्र कमी होणार नाही, ती मेली तरी पण मी काय तुझ्याबरोबर लग्न करणार नाही. असं पण त्या पिक्चरमध्ये आहे. अपराध पिक्चर आहे अपराध. आणि गाणं राहिलं त्यांचं, ते तर गाणं लय प्रसिद्ध आहे. सूर तेच छेडिता गीत उमटले नवे लाभले सुख सौख्य ते मला हवे, सूर तेच छेडिता. गीत उमटले नवे लाभले सुख सौख्य जे मला हवे. हे एक गाणं त्यांचं प्रसिद्ध गाणं झालेलं आहे बरं का. भरपूर असे त्यांनी सिनेमे दिलेले आहेत, पण मला जेवढं आठवलं तेवढंच मी सांगितलेलं आहे. उगाच फापड पसारा मला नाही आवडत मांडायला. तर कसं वाटलं व्हिडिओ ते कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. उद्धवा अजब तुझे सरकार ह्या पण चित्रपट गाण्यावरती त्यांनी काम केलेलं आहे. आणि हिंदी पिक्चर बघा, आनंद आनंद पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. बऱ्याच म्हणजे हिंदी पिक्चरमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अशा हरहुन्नरी अभिनेत्री सीमा देव यांच्याबद्दल थोडीशी माहिती मी सांगत आहे तुम्हाला. शेवटपर्यंत म्हणजे त्यांनी सगळे चांगलेच पिक्चर दिले, थोडे निगेटिव्ह पण दिले पिक्चर. तर कशी वाटली तुम्हाला मी सांगितलेली माहिती? तुम्हाला पण काही माहिती असलं तर तुम्हीसुद्धा सांगू शकता. जग हे बंदीशाळा हे पण गाणं. आणि त्यांचं खरं नाव काय होतं तर नलिनी सराफ म्हणून हे त्यांचं खरं नाव होतं. नंतर त्यांना ते पिक्चरमध्ये जे नाव पडलं ते पडलंच नाव त्यांचं. आणि त्यांचा पहिला पिक्चर होता सीमा देवचा जगाच्या पाठीवर, हा त्यांचा पहिला पिक्चर होता. ब्लॅक व्हाईटपासून कलरपर्यंत त्यांचं हे म्हणजे वाटचाल. तर खूप छान छान असे पिक्चर दिलेले आहेत त्यांनी. मला जेवढी माहिती होती तेवढी सांगितली. आता बरेच दिवस झालं मी जास्त पिक्चर बघत नाही ना, त्यामुळं मला एवढी जास्त काही माहिती नाही. पण जुने पिक्चर होते बघा, चांगले पिक्चर होते. राजा परांजपे यांच्याबरोबर काम केलेलं, रम जास्त करून रमेश देवबरोबर पण आहे बरं का त्यांचे पिक्चर. बाकी हिरो काय जास्त मला आठवत नाही. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला नवीन कोण असेल तर. थोडं बॅ बॅकग्राऊंड म्युझिक पण चालू आहे बघा इकडे कैवल्याचं आमच्या. तर आणि त्यांची म त्यांची त्यांना दोन मुलं, अजिंक्य देव आणि काय बरं त्याचं नाव मला नाही आठवत आता त्याचं नाव. तर अजिंक्य देवसुद्धा म्हणजे फिल्म इंडस्ट्रीजमध्ये आहे. आणि असा सीमा देवने म्हणजे चांगली कर्तबगारी करून पिक्चरमध्ये असा त्यांनी आपला ठसा उमटवलेला आहे. तर कसा वाटला कसा वाटला व्हिडिओ ते सांगा.